त्याचा लुक चांगला आहे आणि निदान डोळा तरी मारा.
तेव्हा तुम्ही मारला पाहिजे.
काय झालं? मी मी मारलं त्याचा चुकीचा अर्थ होतो. नाही नाही
पण आज महाराज साहेब खरंच अं, आजच्या जरा मला वेगळं वाटतंय. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ना, बऱ्याच गोष्टी अशा सांगून जातात.
काय एक लक्षात घ्या, जो स्ट्रेस घेतो त्याला त्याचं आरोग्य खराब होतं.
हा,
स्ट्रेसमध्ये सगळं बी पी बी पी सगळं होतं. आपण खुशाल
निवडणुकीच्या काळात अनेक उमेदवारांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले दिसते, पण तुम्हाला काय तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे
नाही, आता बघा ना, आता शंभूराज देसाई यांनी बाराचं टायमिंग दिलं होतं, तर बारा वाजून गेले दोन. ठीक आहे, बारा बाराचं काय संबंध आहे? बाराचं असतं तर मग मी इकडेच गेला पाहिजे होतो, पंजाबला जायला पाहिजे होतं.
येस.
महत्वाचे पदाधिकारी यामध्ये उपस्थित नव्हते. उदयनराजे तर आले आणि निघून गेले. याचा अर्थ काय नेमका समजायचा?
म्हणजे त्यांना दुसरी ठिकाणी कुठंतरी जायचं होतं.
उदयनराजे आले इथं बैठकीत.
त्यांचा मला निरोप आला होता की त्यांना काही पूर्वनियोजित त्यांनी कोणाला वेळ दिलेली होती, त्या भेटीगाठीसाठी ते गेलेले आहेत. सुनील काटकर वगैरे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते, बाकी सगळे आमचे आमदार होते. आमदार मकरंद पाटील साहेब त्यांच्या साखर कारखान्याच्या कामासाठी मुंबईमध्ये आहेत. हे आमच्या आपले अमित दादा कदमांना त्यांनी पाठवलं होतं. मग आमदार मकरंद आबांचं माझं सकाळी फोनवर बोलणं झालेलं आहे.